पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यातील असणाऱ्या Shirur ग्रामीण म्हणजेच रामलिंग येथील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत साबळे यांनी या भागातील ओढे चोरीला गेल्याचे म्हणजेच बिल्डरांनी ते स्वतःच्या फायद्यासाठी गाडल्याची तक्रार जून 2024मध्ये Shirur तहसीलला केली होती. त्या अनुषंगाने त्यांनी पुन्हा डिसेंबर 2024 रोजी तक्रार अर्ज केला होता. याच तक्रारीच्या पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी Shirurचे मंडलाधिकारी संजीव साळवे यांनी प्रत्यक्ष पाहणी करत लोकांचे म्हणणे ऐकून पंचनामे केले. त्यात प्राथमिक दर्शनी काही ठिकाणी हे नैसर्गिक स्रोत दिसत आहेत, तर काही ठिकाणी ते गाडलेले दिसत असल्याचे त्यांनी अहवालात नोंदवले आहे. मात्र काही मूळ जमीन मालक, बिल्डर व बिगर तक्रारदारांचे म्हणणे असे आहे की या ठिकाणी ओढे नव्हते तर खोंगळी होत्या. मात्र तक्रारदारांचे म्हणणे आहे की माझ्या या सामाजिक तक्रारीतून लोकांचाच फायदा होणार असून पुण्यातील कात्रज भागात काही वर्षांपूर्वी अतिवृष्टीमुळे आलेला महापूर, त्यात वाहून गेलेली घरे, त्यांचे झालेले नुकसान हे केवळ अतिक्रमण झालेल्या बांधकामामुळेच झाले होते, याची आठवण करून त्यांनी दिली. आपल्याही भागात असे व्हायला नको यासाठी हा खटाटोप केल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यामुळे खरोखरच जमीन विकासक, बांधकाम व्यावसायिक यांनी पाण्याचे नैसर्गिक प्रवाह, ओढे, नाले हे सोडूनच बांधकाम व प्लॉटिंग केल्यास अशा नैसर्गिक आपत्ती व त्यामुळे घडणाऱ्या वाईट प्रसंगांना आळा बसेल हे मात्र तेवढेच निश्चित आहे. कारण एक वर्षापूर्वी याच भागात मुसळधार पाऊस झाल्याने मूळच्या शिक्षक कॉलनीतील नैसर्गिक उतार असणाऱ्या ठिकाणच्या 4 घरांच्या संरक्षक भिंती पावसाच्या पुरात पडलेल्या होत्या. याचाच अर्थ अशा घटना भविष्यातही येथील अनेक ठिकाणी होऊ शकतात. यावेळी या भागातील शेतकरी, रहिवासी व तक्रारदार यांचे नेमके म्हणणे काय आहे याचाच प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
तुमचं नाव सांगा आणि या ठिकाणी ओढ्याची काय परिस्थिती आहे? पहिला पूर्वी इथं ओढा होता का?
माझं नाव शंकर बाबुराव दौंडकर. हा पहिल्यापासून मी जशी शेती करतो तसा वाडा आहेच.
कुठं होता तो?
हा, ठीक आहे, समोर दिसतोय असा, हा असा वाड्याची लाईनच आहे आमची पूर्ण.
ह्या फॉरेस्टपासून येतोय तो?
फॉरेस्टपासून डायरेक्ट खालपर्यंत.
तिथं ओढ्याची दिसली नळी, आता पुढं बुजलेली आहे.
नाही नाही, पुढं आहे ना, पण अजून दिसतोय ना, 100-150 फूट वाडा दिसतोय ना आमच्यासोबत.
मग आता या ठिकाणी जो ओढा आता गाडला गेलाय समजा, तुमचं म्हणणं काय, पाहिजे तो ओढा?
नाही, गरजेचं आहे ते ओढा असणं गरजेचं आहे. कारण का माहिती आहे का की तिकडनं आलं वरचं पाणी, डोंगरावरचं पाणी ते सगळं खाली जातं. खाली जाऊन इथनं संपूर्ण माती वाहून जाते आणि ते खाली परत इतर शेतांना पण त्रास देतं.
याचा त्रास काय होतो पाण्यात तुम्हाला इकडे सगळा?
संपूर्ण पाणी फॉरेस्ट आतमध्ये शिरतं ना, रानात जातं पाणी, सगळं साचतं पाणी, माती वाहून जाते आमची शेतीतली संपूर्ण माती वाहून जाते.
पावसाळ्यात शेती करता येते का मग?
नाही करता येत, 6 महिने शेती तशीच राहते.
काय अडचण आहे तिकडं?
आता आम्ही वडा ठेवलेला आहे, समोरच्यांनी वडा बुजवल्यामुळे सगळं आमच्या शेतात पाणी घुसते, आमची लेवल बिघडती, आम्हाला शेती करता येत नाही पावसाळ्यात. अख्खी मालात याच्यात नुकसान भरपूर होते आमची.
तुमचं काय म्हणणं आहे शासनाला?
नाही, वडा ठेवला पाहिजे.
नाही, वडाच ठेवला पाहिजे,
गरजेचं आहे.
गरजेचं आहे वडा.
प्रशांत भाऊ, तुमच्या जी तक्रार होती ओढे नाले बुजवलेत आणि ओढा चोरू गेलाय, नेमकं ही जागा कोणती आहे, तुमची शेती कुठे आहे? हा आपण उभं आहे इथून खाली ओढा इथं दिसतोय आता, पण खाली नाही, वरती दिसत नाही. हा गट नंबर किती आहे आणि काय विषय काय नेमकं सांगा.
आता मुळात तर असं आहे, डेव्हलपर्स मनसुख शेठ शांतीलाल गुगळे यांनी विकासासाठी 589 क्षेत्र डेव्हलपसाठी घेतलं. ऑलरेडी क्षेत्र ग्रीन झोन असताना.
कुठे आहे 589?
589 पहा, ती समोरची जे घरं दिसतात ना, त्या समोरच्या घरापाशी 589, त्या 589च्या लगतच आमचा 590 गट आहे, तो की आमच्या सामायिक वडिलोपार्जित चालत आलेला गट आहे. तर त्या गटाच्या अनुषंगाने त्यांनी ते क्षेत्र घेत असताना विकास हा चुकीच्या माध्यमातून आर झोन क्षेत्र नसताना ग्रीन झोन क्षेत्र असताना लोकांची फसवणूक करून त्यांना शेतीयुक्त जमीन विकली. आणि आज ती विकत असताना एवढंच नाही तर त्या गटातून जाणारा गट नंबर 532मधून फॉरेस्टच्या एरियापासनं गट जाणारा गटातनं त्यांनी त्या गटातनं ह्या वडा आज बुजवलेला आहे. आणि तो वडा बुजवत असताना 589 589 1 2 आणि ह्या अनुषंगाने तो वडा समोर सरळ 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 बुजत चाललेला आहे.
हा समोर मागचा भाग जो आहे हा ओढ्याचा आहे, तर हा ओढा हा टेकडी इकडं कुठून आलाय नेमका?
आज तो आमचा देवळ ह्याचा डोंगर आहे, तो फॉरेस्टचा डोंगर म्हणतो आम्ही. त्या डोंगरापासून हा वडा पूर्वी ज्यात वर्षानुवर्ष वाहत आलेला आहे. आज जे काही विकसक आहे मनसुख शेठ गुगळेसारखे विकसक, त्यांनी आज हा मध्यंतरी वडा हा सपाट पूर्ण करून काही ठिकाणी वडा आहे, काही ठिकाणी वडा बुजवल्यात आहे. तसाच हा वडा असं होत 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 असा पुढं जाऊन असाच नदी पात्राच लागून मिळतो.
इकडं खाली नदी आहे का?
ह्या साईडला नदी आहे, तर ह्या साईडला ह्या नदीपात्रात तो वडा जाऊन मिळतो. आज सध्या स्थितीला हा वडा बुजवलेला आहे. जर भविष्यामध्ये जर असा वडे नाले जर बुजवले गेले, जसं पुण्यामध्ये 2020 ते 2021च्या दरम्यानमध्ये जो काही महापूर झाला, त्या महापुरामध्ये जे काही लोकांचे नुकसान झाले, त्या नुकसान भरपाई नाही का नुकसान झाले, ते नुकसान भरपाई ही डेव्हलपर्स लोकांनी त्यांना कोणत्याही स्वरूपाची दिली नाही. आज मग अशा चुकीच्या पद्धतीने जे काही डेव्हलप नाही का विकसित होते, ह्याच्यावरती एक मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून जे काही न्याय आवाज उठवत आहे.
तुम्ही काय काय केलं आतापर्यंत, पाठपुरावा काय केलाय?
आज मी माझा तक्रार अर्ज 3/6/2024चा, मी 2024 सालापासनं आज या नित्यंत त्या पाठपुरावा करत आहे. त्या पाठपुरावामध्ये मी जवळजवळ सगळ्या संबंधित सर्व डिपार्टमेंटला माझे जे काही डॉक्युमेंट आहे ते योग्य पद्धतीचे व जे काय जे रिअल नाही का मूळ परिस्थितीत जे काय आहे त्या घटना परिस्थितीची पण जाणीव करून.
आता हे जे ठिकाण आहे इथं तुमची शेती पाठीमागे या साईडला आहे.
हा, आमची शेती या साईडला आहे.
इथं हा एक ओढा आहे आणि मगाच तुम्ही ते जे तुमचं हॉटेल जे आहे रोडला त्या बाजूला एक ओढा होता सरिता मापन केंद्र, तिथं तो शिक्षक कॉलनीतनं पुढं जातो, मोतीनाला मिळतो.
मोतीनाल्याला मिळतो.
दोनच ओढ्यांचे विषय आहेत की आणखीन काही?
नाही, त्याच दोन वड्यांचे विषय आहे. आणि तसंच माझा एक तक्रार अर्ज आहे ओपन पेस ॲम्युनिटीचा पण आहे. ओपन पेस ॲम्युनिटी 589 गट नंबरमध्ये जे माझ्या क्षेत्राला लागून जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रामध्ये PMRDने जे काही आरक्षित रस्ते केलेत त्या आरक्षित रस्त्यामध्ये होणाऱ्या अतिक्रमणावरती मी आवाज उठवत आहे, तरी पण सध्या स्थितीला त्या अतिक्रमणावरती कुठलीही कारवाई होत नाही.
तर
आता सध्या या ठिकाणी आपण पाहतो रिकामे रे हे सगळे प्लॉटिंग भविष्यात होऊ शकतं, पण शिक्षक कॉलनीच्या भागामध्ये मोठ्या मोठ्या इमारती झाल्यात, तिथं मागच्या वेळेस पूर आलता आणि काही घरांच्या भिंती पडल्यात.
बरोबर.
मी स्वतः अर्ज दिला होता, तहसीलदारांनी दिला, BDOला दिला, सगळ्यांनी दिला. तर अशी परिस्थिती होऊ शकते, तर त्यासाठी तुम्ही पाठपुरावा करणार का विषयमध्ये सोडणार?
हां, नाही नाही नाही, मी वडा जोपर्यंत शासकीय नियमानुसार जो काही वड्याच्या पूर्णपणे होत नाही तोपर्यंत मी त्याचा पाठपुरावा कुठल्याही पद्धतीत सोडणार नाही.